नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बराच वेळेला आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो किंवा नाश्त्याला जर काही जास्त खाल्लं असेल तर संध्याकाळच्या जेवणामध्ये हलकं काहीतरी बनवायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही हो अख्खा मसूरचा पुलाव बनवू शकता. तर आज आपण अख्खा मसूरचा पुलाव बनवते. खायला अगदी अप्रतिम लागतो, फार चविष्ट लागतो आणि बनवायला सुद्धा फार सोपा आहे. कोणतं सुद्धा वाटण वगैरे याला करावं लागत नाही, झटपट असा होतो. हो जो पुलाव आहे तो तुम्ही रात्रीच्या जेवणाला तर बनवू शकता, पण डब्याला सुद्धा नेऊ शकता, खूप छान लागतो. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर अख्खा मसूरचा पुलाव बनवून घेण्यासाठी पहा इथे एक मी भांडं घेतलं, याच्यामध्ये एक कप बासमती तांदूळ घेतेय. हो बिर्याणीसाठी तांदूळ वापरतो आपण तो आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही दुसरा कोणता पण जो भात सुट्टा होतो तो तांदूळ घेऊ शकता. आणि आता हो तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये पाणी घालून छान हाताने चोळून असा हो तांदूळ मी धुवून घेतेय. तांदूळ एका पाण्याने धुतल्यानंतर त्याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. आणखीन याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि दोन पाण्याने आपण तांदूळ स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. दोन पाण्याने तांदूळ धुतल्यानंतर त्याच्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि आणखीन याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि हो तांदूळ आपण दहा ते पंधरा मिनिट भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तांदूळ इथे भिजतायत तोपर्यंत पहा दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी अर्धा कप अख्खा मसूर एका पाण्याने धुवून नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून पंधरा मिनिट भिजण्यासाठी ठेवलेला होता. आता हो पंधरा मिनिटानंतर छान असा अख्खा मसूर भिजलेला आहे. आता आपण लगेचच पुलाव बनवून घेऊयात. तर इथे एक कुकर मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि यानंतर दोन चमचे तूप घालून घेतेय. हे छान असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि जिरं छान असं तेलामध्ये फुलून द्यायचं आहे. जिरं छान तेलामध्ये फुलल्यानंतर आता आपण याच्यामध्ये खडे मसाले घालूयात. तर खडे मसाल्यांमध्ये मी इथे एक तमालपत्र, एक मोठा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, दोन मिरं आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे. खडे मसाले घालून झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याचे पाने घालते आणि लगेचच याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये घालते आणि आता हो कांदा छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आता पहा कांदा परतून झालेला आहे थोडासा. आता मी याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या अशा चिरून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. यानंतर अर्धा टोमॅटो बारीक चिरून घालतीये. आता हे सुद्धा कांद्याबरोबर तेलामध्ये परतून घेऊयात. तर हो टोमॅटो मऊ होईपर्यंत आता हे सुद्धा परतून घ्यायचंय. इथे आता कांदा, टोमॅटो, बाकीचे खडे मसाले सगळं तेलामध्ये परतून छान झालेलं आहे. टोमॅटो सुद्धा मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालूयात, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूयात. यानंतर अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि आता हे सगळे मसाले तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. इथे आता हे जे मसाले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. इथे आता हे सगळं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जो अख्खा मसूर भिजत घातलेला होता तो पाण्यातून काढून याच्यामध्ये घालायचा आहे. याच्यामध्ये पाणी थोडं सुद्धा घालायचं नाही. आता हो अख्खा मसूर दोन तीन मिनिट या मसाल्यामध्ये परतून घेऊयात पाणी घालण्या अगोदरच अख्खा मसूर असा मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो चवीला सुद्धा फार छान लागतो आणि पटकन शिजला सुद्धा जातो. अख्खा मसूर सुद्धा आता मसाल्यामध्ये छान परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण तांदूळ घेताना एक कप घेतलेले होते आणि ते पंधरा मिनिट तांदूळ भिजत ठेवलेले होते, त्याच्यासाठी इथे आपण दोन कप पाणी घालणार आहोत. तर इथे मी दोन कप पाणी घातलेलं आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये जे तांदूळ भिजत घातलेले होते ते पाण्यात निथळून याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता मिक्स करून घेऊयात. इथे आपण हे जे एक कप तांदळासाठी दोन कप पाणी घातलेलं आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे. याच्यामुळे आपला जो पुलाव आहे तो अगदी सुटसुटीत बनतो, त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी असं काही राहत नाही.
नाही.
यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. कुकरच्या तुमच्या जर मोठ्या शिट्ट्या होत असतील तर तीनच करायच्यात, जर लहान लहान शिट्ट्या होत असतील ते चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्यात. इथे आता पहा माझ्या कुकरच्या पटपट शिट्ट्या होतात, त्यामुळे इथे मी पाच शिट्ट्या करून घेतलेल्या होत्या कुकरच्या. नंतर मी गॅस बंद केला आणि पहा कुकर थंड झालेला आहे. आता मी याच्यावरचं झाकण काढते. अगदी मस्त असा हो पुलाव झालेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत झालेला आहे. मस्त सुगंध तर अप्रतिम येतोय. आता छान असं हे मिक्स करून घेऊयात, एकसारखं असा हो हलवून घ्यायचा आहे भात. पहा अगदी सुटसुटीत झालेला आहे. याचा जो प्रत्येक भात आहे तो एकमेकाला सुद्धा चिकटलेला नाहीये. प्रत्येक भात जो आहे तो मोकळा सुटसुटीत झालेला आहे. अगदी मस्त आणि झटपट असा हो पुलाव झालेला आहे. अगदी छान सुटसुटीत असा हो पुलाव झालेला आहे. हे पहा, आणि मस्त सुगंध सुद्धा येतोय आणि खायला जर म्हणाल तर अप्रतिम लागतो. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी एकदा ट्राय करा, तुम्हाला सुद्धा आवडल्याशिवाय राहणार नाही. आता हो जो पुलाव आहे तो तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, कांदा लोणच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी असा सुद्धा खाल्ला तरी फार छान लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.